हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव वाढवणारा पुदिन्याचा ठेचा. पुदिना कोथिंबीर वापरून मिरचीचा ठेचा. पुदिना वापरून आज आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा. त्यासाठी ह्या मिरच्या घेतलेल्या आहे, साधारण दहा पंधरा मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचे असे तुकडे करून घ्यायचे, भाजायच्या नाही या मिरच्या, डायरेक्ट अशा मिक्सरला लावायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये ही दहा पंधरा कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा साखर, पाव चमचा मीठ, पाव चमचा जिरे पावडर, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि ही मूठभर मी पुदिना घेतलेला आहे, तर तो पण आपण या मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आता मिक्सरमध्ये बारीक करताना तो कमी जास्त करून आपण फिरवणार आहोत. पद्धतीने आपण आता हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊया. लिंबू पण पिळून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पण आपण पिळून घेऊया. तेल टाकून घेऊया. तापलंय तर त्यामध्ये हिंग टाकून घेऊया आणि हा जो बारीक केलेला कमी जास्त करून ही मिरची आपण बारीक करून घेतली ती त्यामध्ये छान अशी परतून घेणार आहोत आपण. हे मिरच्या न भाजता आज आपण ही चटणी बनवत आहोत. यामध्ये सर्व साहित्य अतिशय उपयोगी आहे. की खमंग असा वास सुटलाय. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले तर ते बारीक करून घेऊया. शेंगदाणे खूप बारीक न करता कमी जास्त याच्यात करायचे. मस्तपैकी हे बघा किती छान असा परतला गेला आहे ना. प्रथम जरी मिरची भाजली नाही तरी नंतर अशा पद्धतीने छान अशी मिरची हा जो मिरचीचा ठेचा आहे तो परतून घ्यायचा व्यवस्थित. आता त्यामध्ये हे बारीक केलेले शेंगदाणे आपण टाकून घेऊया. जास्त बारीक नाही करायचे, असे दाताखाली छान असे लागले पाहिजे अशा पद्धतीने आपण बारीक केलेले. आणि आता एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपला हा पुदिनाचा ठेचा खाण्यासाठी मस्तपैकी तयार होतोय. पुदिन्याची चव सगळ्यात छान असते.
अशा प्रकारे छान अशी मिरची ही आपली परतली गेली आहे. तर त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया ही बारीक चिरलेली कोथिंबीर. साधारण पाऊण वाट साधारण पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीरीमुळे सुद्धा आपलं सौंदर्य खुलून दिसतं. सौंदर्य वाढवण्यासाठी आपल्याला कोथिंबीरीचा खूप छान असा उपयोग होतो आणि प्रत्येक पदार्थाची चव त्यामुळे वाढते. असा हा ठेचा आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. तोंडी लावण्यासाठी सुद्धा आपल्याला या ठेच्याचा छान असा उपयोग होतो. कोथिंबीर पण आता छान परतली गेली आहे. गॅस बंद करूया. अशा प्रकारे हा पुदिना मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार. तोंडाची चव बदलून टाकणारा असा हा पुदिना मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचा ठेचा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.